अलिबाग नाव ऐकलं की मनात समुद्राची मिठी, नारळी पोपळीच्या बागा, वाऱ्याची झुळूक आणि आठवणींची चाहूल जागी होते. चला तर आज आपली एक छोटी फेरी मांडवा ते रेवदंडा या भागातील समुद्रकिनारी. आपली व्हिडिओची सुरुवात आपण कनकेश्वर मंदिराने करूया. कणकेश्वर डोंगरावरती वाऱ्याचं गाणं झुलझुलतं, पाऊल वाटांवर चालताना मन कसं भूतकाळात हरवतं. किहीमची लाट शांत गुजगोष्टी करते, फॅमिलीसाठी kihim beach आकर्षक ठरते. काशीदचा समुद्र निला आरसा वाटतो, अनेक पर्यटकांना तो भुरळ पाडतो. अक्षीच्या रेतीत आठवणी रुजतात, अनेक जण येथे येऊन भेट देतात. नागावच्या झाडीत सर्व वारे गुंततात, बीच राईड करताना सारे आनंद घेतात. निसर्गाची एक वाट वरसोलीवर नेतो, तिथे सूर्योदय पाहतो. रेवदंड्यावर मात्र शांतता साठवतो, इथेच मनाला समाधान भेटतो. नवगावच्या झाडीत मासलीचा गंध, ठलच्या पाण्यात दिसतो चंद्र. सागराचा आवाज, पायात वाळू, मनात मात्र आठवणींचा ढग जमू. मुंबईपासून एक फेरी आणि रेवतच्या कुशीत हरवून जाऊ. थोडे पुढे जातो तर मांडवाचं शांत किनारं, जणू स्वप्नातलं निवांत घर. बोटीत बसून क्षितिजाला गाठताना मनाचे उघडतात दार. आवाजचे स्वच्छ रस्ते, झाडांची रांग, शांततेत मिसळलेली निसर्गाची गर्दीत संग. इथे नाही गर्दी, शहरी कोलाहल, फक्त निसर्ग आणि हृदयाला भिडणारा हलका स्पर्श. अलिबागची ही किनारे मनात वसतात, दर्याच्या कुशीत स्वप्न फुलवतात. निसर्गाच्या कुशीत हरवायचं ठिकाण, हे आहे आपले कोकण स्वर्ग समान, हे आहे आपले कोकण स्वर्ग समान.